भाऊ हे खरं आहे का? अमोल फुकेचा आपण बळी घेतला हे बरं आहे का? पिढ्यानपिढ्या नाईक परिवाराशी एकनिष्ठ असलेले, नाईकांच्या एका इशाऱ्यावर तन्मनधनाने पुढे येणारे फुके घराणे आहे. नुकतंच 10 महिन्यांपूर्वी कृषी उत्पन्न बाजार समिती पुसदच्या निवडणूक झाल्या. त्या निवडणूक रिंगणात अमोल माधवराव फुके उभे होते. ते निवडून आले, नंतर ते सभापतीही झाले. काही महिने झाले की भाऊंनी त्यांची तेच खेळी वापरली जे आतापर्यंत जवळच्या व्यक्तींबरोबर खेळत आले. ज्या डॉक्टर NP Hirani यांनी त्यांचे अख्खे आयुष्य पुसदतील भाऊंसाठी घालवले. आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी पुसद शहरात एक वेगळीच छाप निर्माण केली. पुसद शहरात अशी चर्चा आहे की त्याच भाऊंनी राजूच्या हाताने शेवट शेवटला डॉक्टर NP Hirani हे पिंपळगाव सुतगिरणीचे अध्यक्ष असताना त्यांच्या मागे असे दुप्पट लावून त्यांना पदावरून काढून अपमानित केले. तसाच डाव अमोल फुके यांच्यासोबत सुद्धा खेळण्यात आला. सद्यस्थितीत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाकरिता बोली लागत असल्याचे समजत आहे. भाऊ राजकारणामध्ये खूप माहीर आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु जवळच्या माणसासोबत राजकारण करणे कितपत योग्य? भाऊ कोणाचे, ना निष्ठावंत कार्यकर्त्यांचे ना लेकराचे, यावर सध्या जोमात चर्चा सुरू आहे. आता फुके परिवार सोबत जे मोठे राजकारण झाले व जो विश्वासघात झाला, आता फुके परिवार काय पाऊल उचलणार याकडे पुसदचे लक्ष लागलेले आहे. स्वाभिमानांगी पत्करून भाऊंची साथ सोडणार की नेहमीप्रमाणे भाऊंच्या जाळ्यात येऊन स्वाभिमान गहाण ठेवून भाऊंकडेच राहणार याकडे पुसदकरांचे लक्ष लागलेले आहे. फुके परिवार पुसद शहरामध्ये स्वतःचे अस्तित्व ठेवतो. भाऊंच्या या खेळीमुळे फुके परिवारच नाही तर फुके समर्थक सुद्धा नाराज असल्याचे समजले आहे. महानायक harit क्रांतीचे प्रणेते कैलासवासी vasantravji नाईक यांचे खंदे समर्थक, सहकार सूर्य, नाईक घराण्याचे धडाडीचे निष्ठावंत कार्यकर्ते श्रीराम अप्पाजी आसेगावकर यांनी आपले संपूर्ण जीवन नाईक परिवारासाठी अर्पण केले. त्यांच्याच पूर्णाकृती पुतळ्याला पुसद शहरात हक्काची जागा मिळवण्याकरिता संघर्ष करावा लागला.
परंतु नाईलाजास्तव ती जागा मिळाली सुद्धा नाही. अनेक वर्षापासून पुसद नगरपालिकेमार्फत अप्पाजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची विडंबना होत राहिली. अनेक वर्षापासून त्यांचा पुतळा एका बंद रूममध्ये पडून होता. एकदाही या गंभीर बाबीची जाण भाऊंना झाली नाही. भाऊंच्या सौभाग्यवती या नगराध्यक्ष असताना सुद्धा त्यांचे याकडे कधी लक्ष गेले नाही. अखेर अप्पाजी आसेगावकर यांचे सुपुत्र दीपक आसेगावकर यांनी नाईलाजास्तव अप्पाजी यांचा पूर्णाकृती पुतळा त्यांच्या स्वतःच्या जागेवर स्थापित केला.